नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. दिवाळीच्या रात्री फक्त एवढंच करा आणि लक्ष्मी आपल्या घरात आल्याचा अनुभव घ्या. होय, दिवाळीच्या रात्री केलेल्या या उपायांनी आपल्या घरात काही ना काही खुणा दिसू लागतात, असे बरेच जणांचे अनुभव आहेत. कारण दिवाळी हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण आहे, ज्यात देवी लक्ष्मीची पूजा करून धन, संपत्ती आणि समृद्धीचे आशीर्वाद मागितले जातात. दिवाळीच्या रात्री मुख्यतः लक्ष्मीपूजनाचा वेळ काही विशेष वेळी काही विशेष उपाय केल्यानं देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात टिकून राहते, ज्यामुळे पैसा, धन आणि संपत्तीची वृद्धी होते. हे उपाय धार्मिक परंपरा, ज्योतिषीय मान्यतांवर आणि काही लोकमान्यतांवर आधारित आहे. चला तर मग कोणते आहेत उपाय जाणून घेऊया. नंबर एक, दिवाळीच्या रात्री देवी लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी घर पूर्णपणे स्वच्छ आणि व्यवस्थित असणं आवश्यक आहे. घरातील कचरा, अनावश्यक वस्तू काढून टाकाव्यात. विशेषतः पूजा खोली आणि मुख्य दरवाजाचा हा भाग स्वच्छ सुंदर सजवावा. हे नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सकारात्मक वातावरण तयार करते. देवी लक्ष्मी स्वच्छतेने प्रसन्न होते, त्यामुळे मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूला दिवाळीच्या रात्री लक्ष्मीपूजनाच्या आधी स्वस्तिक आणि शुभ लाभ चिन्ह लिहावं. घरातील प्रत्येक कोपरा दिव्यांनी उजळून टाकावा, कारण प्रकाश हे समृद्धीचे प्रतीक आहे. माता लक्ष्मी आता लक्ष्मीपूजनाच्या वेळी घर तुम्ही स्वस्तिक आणि शुभलाभ घरात तुम्ही स्वस्तिक आणि शुभलाभ लिहिलं नसेल तर लक्ष्मीपूजन झाल्यावर रात्री बारा वाजता तुम्ही हा उपाय करू शकता, ज्यामुळे लक्ष्मी आपल्या घरात आली आहे हे तुम्हाला दुसऱ्या दिवशी कोणत्या ना कोणत्या खुणेने नक्कीच जाणवेल. दुसरा उपाय तो म्हणजे मुख्य दरवाजाची सजावट आणि स्वागत. दिवाळीच्या रात्री मुख्य दरवाजा उघडा ठेवा, जेणेकरून लक्ष्मी आत येऊ शकेल. दरवाजावर रांगोळी काढा, दिवे लावा, आंब्याच्या पानांचं तोरण लावा आणि देवी लक्ष्मीच्या पावलांचं चिन्हही काढा. मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूला तुपाचे दिवे लावा. हे उपाय घरात सकारात्मक ऊर्जा आणतात आणि संपत्तीची वृद्धी करतात. तसेच पैसा किंवा तुळशीचं रोप लावा, कारण हे लक्ष्मीला आवडते. याचबरोबर आपण दिवाळीच्या दिवशी मनी प्लांट किंवा तुळशीचं रोप लावू शकता. हे सुद्धा देवी लक्ष्मीला फार आवडतं. या सजावटीमुळे लक्ष्मी माता प्रसन्न होऊन घरात वास्तव्यास राहते असं सांगितलं जातं. तिसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे दिवाळीच्या रात्री प्रदोष काळातच म्हणजे संध्याकाळी लक्ष्मीपूजन करा. पूजेत देवी लक्ष्मी, श्री गणेश, कुबेर आणि धन्वंतरी देवी देवाच्या देवतेच्या मूर्ती ठेवा. ताजी मिठाई, कमळाची अकरा फुलं, हळद किंवा केशर मिसळलेले तांदूळ आणि सोनं चांदीचे दागिने अर्पण करा.
एकवीस तेलाचे दिवे आणि पाच तुपाचे दिवे प्रज्वलित करा. हे पंचतत्व म्हणजे पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश संतुलित करतात आणि शुक्र ग्रहाची ऊर्जा वाढवतात, ज्यामुळे धनप्राप्ती होते. आणि शक्य असल्यास लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजन झाल्यावर रात्री जागरण करू शकता आणि यामुळे नक्कीच घर उजळून निघण्यास मदत मिळेल. आता हे शक्य नसेल तर लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आपण रात्री बारा वाज वाजता सुद्धा असे प्रभावी उपाय करू शकता, कारण रात्री बारा वाजता ही लक्ष्मी आगमनाची वेळसुद्धा मानली गेली आहे. त्यानंतर दिवाळीच्या रात्री चौथा उपाय करायचा आहे तो म्हणजे श्रीयंत्र किंवा लक्ष्मी कुबेर यंत्र शुभ मुहूर्तात सिद्ध करा. होय, लक्ष्मी मंत्र म्हणून जसं ओम श्री महालक्ष्मी नमः आणि कुबेर मंत्र म्हणून ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम क्लीम कुबेराय नमः या प्रत्येक मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. हे मंत्र उच्च उच्च कंपन तयार करतात आणि भौतिक आध्यात्मिक समृद्धी आणतात. अन्य मंत्रही म्हणू शकता, ज्यामध्ये ओम ह्रीम श्रीम लक्ष ओम ह्रीम श्रीम लक्ष्मीभ्यो नमः हा मंत्र मध्यरात्री जप करा, ज्यामुळे लक्ष्मी टिकून राहते आणि पैशाची वृद्धीही होते असं सांगितलं जातं. आता पाचवा उपाय तो म्हणजे तुळशी पूजन. घराच्या अंगणात तुळशी रोपाजवळ दिवा लावा आणि पूजा करा. हा उपाय लक्ष्मीला घरात आमंत्रित करतो. तुळशीला जल अर्पण करावं आणि प्रार्थना करावी. हा साधा उपाय आहे जो संपत्ती टिकवून ठेवण्यास मदत करतो. आता हे झाले पाच प्रभावी उपाय जे आपण दिवाळीच्या रात्री आवर्जून करावे. यामुळे तुम्हाला नक्कीच अनुभव येतील. शिवाय दिवाळीची रात्र ही गरजूंना अन्न, कपडे किंवा मिठाई दान करण्यासाठीही अत्यंत शुभ मानली गेली आहे. हे दान धन वाढवतं. तसेच गायी, पक्षी किंवा गरजूंना अन्न द्यावं, कारण लक्ष्मी सर्व प्राण्यांवर दया करते. सकारात्मक विचार आणि दुसऱ्यांना मदत करणं हे सुद्धा देवी लक्ष्मीला आकर्षित करतं असं सांगितलं जातं. तर मित्रांनो, या दिवाळीत हे उपाय जरूर कर करून पहा आणि देवी लक्ष्मीचा लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव घ्या. धन्यवाद.